नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणीसाठी शासनाकडून निधी उपलब्ध झालेला आहे. तर हा निधी उपलब्ध नसल्यामुळं आतापर्यंत मे महिन्याचा जो लाडक्या बहिणीचा हप्ता आहे तर तो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित करता आला नाही. पण आता लाडक्या बहिणीसाठी निधी उपलब्ध झालेला आहे आणि आता लाडक्या बहिणीचा जो मे महिन्याचा हप्ता आहे येत्या दोन दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरित केल्या जाणार आहे. तर लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची आणि दिलासादायक ही अपडेट आहे. तर मे महिन्याचा जो लाडक्या बहिणीचा हप्ता आतापर्यंत रखडलेला होता तो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येत्या दोन दिवसामध्ये वितरित केला जाणार आहे. तर ज्या लाडक्या बहिणींचं पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरींचा ज्या लाडक्या बहिणींना हप्ता भेटतो त्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पाचशेच रुपये वितरित केल्या जाणार आहेत आणि बाकी सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये वितरित केल्या जाणार आहेत. तर ही एक दिलासादायक अपडेट लाडक्या बहीण योजनेची होती. तर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.